नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल बागुल या ई स्वयंच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. पहा, आपण दररोज chalu ghadamodi हे टॉपिक घेऊन आलेलो आहोत, जे एक्झाम ओरिएंटेड असणार आहे. ओके, एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण सेशन असणार आहे. आपण दररोज ज्या ज्या मुख्य घडामोडी घडणार आहेत त्याविषयी आपण विश्लेषण करणार आहोत. ओके, चला, ओके, जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या सेशनला. तत्पूर्वी पहा, आमची एक रेकॉर्डेड फॉर्ममध्ये एक बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सरळ सेवेच्या संदर्भामध्ये. पहा, या बॅचचं पहा व्हॅलिडिटी 1 वर्ष आहे आणि नाममात्र 999 रुपयामध्ये अवेलेबल होणार आहे. कोणाला काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही 7066155355वर संपर्क साधू शकता. ओके, जास्त वेळ न घेता आपण आपल्या सेशनला सुरुवात करणार आहोत. पहा, केंद्र राज्य शासन योजना आणि धोरणे कायद्याच्या मध्ये काय आपण पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र सरकारने आंबिया बहार योजनेअंतर्गत पहा 2025-26 साठी राज्य भाग अनुदान किती दिलेले आहे? 215 करोड 96,30,414 मंजूर केलेले आहे. त्यानंतर केंद्र सरकारने भारत भूतान सीमेवर 89 किलोमीटर दुहेरी रेल लिंक प्रकल्प 4033 कोटी खर्चात सुरू करण्याचं MOU केलेले आहे. ओके, तर पहा महत्त्वाची बातमी पहा काय आहे, तर केंद्र सरकारने भारत आणि भूतानच्या संदर्भामध्ये सीमेवरील 89 किलोमीटरमध्ये दुहेरी रेल लिंक प्रकल्प सुरू केलेला आहे. ओके, यासाठी खर्च 4033 कोटी रुपये इतका येणार आहे. ओके, त्यानंतर पहा, महाराष्ट्र राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी 200 कोटी निधीचा विभागामध्ये वाटप करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. पुरस्कारामध्ये काही विशेष आहे का? तर पुरस्कारामध्ये काही एवढं विशेष नाही आहे. अर्थव्यवस्था बँकिंगमध्ये काय म्हणते, तर 4 ऑक्टोबर 2025 पासून RBI check clearing पद्धत बॅच क्लिअरिंग पासून सातत्यपूर्ण क्लिअरिंग पद्धतीवर बदलणार आहे. आणि पहा, पूर्वी जी चेक क्लिअरिंग पद्धत होती तर ती आता बॅच क्लिअरिंगपासून सातत्यपूर्ण क्लिअरिंग पद्धतीवर बदलणार आहे. ठीक आहे, तर पहा पुढचं बातमी काय आहे, तर PNBने 1 ऑक्टोबर 2025 पासून लॉकर सेवा, लॉकर्स असेल, सेवा शुल्क असेल, स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स असेल, या शुल्कामध्ये बदल केलेला आहे. तर पुढचं पाहूया, परराष्ट्र आंतरराष्ट्रीय संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत का? ओके, तर पहा, भूतानचे जे परराष्ट्र सचिव होते, परराष्ट्र सचिव पेमा चोडेन म्हणून हे ओळखले जात असतात. 29 ते 30 सप्टेंबर दरम्यान भारतच्या दौऱ्यावर हे होते. ओके, आणि भारताने भूतानसाठी जवळजवळ किती 10,000 कोटी, किती 10,000 कोटीचं विकास सहाय्य मदत दिलेली आहे. ओके, भारत व भूतान यांच्यामध्ये आज एक करार देखील झाला. MOU अंतर्गत सीमापार रेल्वे लिंक प्रकल्प सहकार्य करार देखील याच्यामध्ये सहभाग झाला. ओके, त्यानंतर पहा, भारताने इंडिया एफ्टा टिफा घोषणा केलेली आहे आणि हे युरोपियन व्यापार भागीदाराशी संदर्भामध्ये हे करार आहे. कुठलं कुठलं? इंडिया इफ्टा किंवा टेपाची घोषणा केलेली आहे. त्यानंतर पुढची जी बातमी आहे तर ती विज्ञान तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं तर इस्रोच्या भविष्यातील काही योजना, या योजना पहा कुठले कुठले आहेत. तर चंद्रयान 4 हे लॉन्च होणार आहे 2027मध्ये, ल्युफेक्स असणार आहे 2028-29मध्ये हे लॉन्च होणार आहे, त्यामध्ये सहभाग जपान आणि भारत असणार आहेत. लक्षात ठेवायचं, लुपेक्स हा 2028-29 साठी असणार आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग भारत इस्रो असणार आहे. ओके, आणि चंद्रयान लॉन्च देखील 4 देखील 2027मध्ये लॉन्च केलं जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे बघूया, ऊर्जा पर्यावरण ऊर्जाच्या संदर्भामध्ये काही आहे का? तर याच्यामध्ये फक्त भारत भूतान प्रकल्पाअंतर्गत रेल लिंक निर्माणाचा पर्यावरणीय इम्पॅक्ट अभ्यास याच्यामध्ये अपेक्षित आहे. राज्यस्तरीय काही महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत का? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस 4 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईत 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देणार आहेत. ओके, महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये फक्त 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र देणार आहेत आपले मुख्यमंत्री. ओके, त्यानंतर पुढची जी घडामोडी आहे सामाजिक आरोग्य आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये इतकं काही विशेष नाही आहे. त्यानंतर पुढचं पहा क्रीडा संस्कृतीवर देखील काही आजचं विशेष नाही आहे. महत्त्वाचे थीम दिवस किंवा महत्त्वाचे दिवस आणि थीम याच्यामध्ये 3 ऑक्टोबर हे विशेष थीम दिवस नाही, ठीक आहे. त्यानंतर 4 ऑक्टोबरमध्ये पहा महाराष्ट्रामध्ये काय काय घडामोडी घडलेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये नियुक्तीपत्र वितरण कार्यक्रम 10,309 उमेदवारांना याच्यामध्ये नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. ओके, 5 ऑक्टोबरची कसलीही काही थीम अद्याप प्रकाशित झालेली नाही आहे. याच्यामध्ये क्विक रिव्हिजनमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचे टॉपिक. 4 ऑक्टोबरपासून RBI check clearing पद्धती बदलणार आहे, लक्षात ठेवायचे. ओके, बदलणार आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी अवेलेबल देणार आहेत. ओके, त्यानंतर ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अनुकंप तत्वाचे जे वेटिंगला जे उमेदवार होते, ओके, आणि त्यांच्या महाराष्ट्रामध्ये पहा 10,309 उमेदवारांना हे नियुक्तीपत्र मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 4 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येणार आहे.
अनुकंपाचे जे
केंद्र आणि भूतान याच्यामध्ये काय, आपल्या भारत आणि भूतान यांच्यामध्ये 89 किलोमीटरची सीमा रेल लिंक प्रकल्पासाठी 4033 कोटी खर्च इतका अपेक्षित आहे. ओके, चला पुढचं आपण संभाव्य प्रश्न पाहणार आहोत.
संभाव्य प्रश्न आजचे पहा. RBIचे चेक क्लिअरिंग पद्धती 4 ऑक्टोबरपासून 2025 पासून काय बदलणार आहे? बॅच क्लिअरिंग कायम ठेवणे, सातत्यपूर्ण कंटिन्युअस क्लिअरिंग लागू करणे, क्लिअरिंग बंद करणे का क्लिअरिंग 48 तासात होणे. पहा, जास्त वेळ न घेता आपण सरळ हे करणार आहोत. तर पहा, सातत्यपूर्ण कंटिन्युअस क्लिअरिंग लागू होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. प्रश्न पहा, महाराष्ट्रात कोणत्या दिवशी 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे? तर लक्षात ठेवायचं 4 ऑक्टोबर 2025 मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनुकंप तत्वाच्या उमेदवारांना हे नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, केंद्र आणि भूतान यांच्यातील सीमा रेल लिंक प्रकल्पाची लांबी किती किलोमीटर आहे? तर लक्षात ठेवायचं 89 किलोमीटर. 89 किलोमीटर इतकी ही लांबी असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्राने आंबिया बहार योजनेअंतर्गत मंजूर केलेला राज्यभाग अनुदान किती आहे? तर पहा, अनुदान किती आहे मग 215,96,30,414 रुपये इतके हे अनुदान असणार आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, PNB ने कोणत्या दिवशी सेवा शुल्क व लॉकरचे शुल्क बदललेले आहेत? 2 ऑक्टोबर 2025, 5 ऑक्टोबर 2025 का 1 ऑक्टोबर 2025 का 4 ऑक्टोबर 2025? ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज अशा पद्धतीने नवनवीन प्रश्न वगैरे घेऊन येणार आहोत. ओके, तर पहा, या प्रश्नाचं उत्तर हे तुम्ही कमेंट्समध्ये द्यायचे आहेत. शेवटचा प्रश्नाचं उत्तर PNB ने कोणत्या दिवशी सेवा शुल्क व लॉकरचे शुल्क बदलले याचं तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. प्रश्न नीट बघून घ्या, प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही देऊ शकतात. ओके, चला मी अनिल बागुल आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रश्न नीट बघून घ्या एकदा, ठीक आहे. चला.